नमस्कार मित्रांनो, काल दिल्लीच्या लाल किल्ल्याजवळ कशा पद्धतीने बॉम्बस्फोट झाला हे तुम्ही बातमीमध्ये बघितलं असेल. ते बॉम्बस्फोट करणारे अनपढ गवार गरीब आतंकी विचाराचे लोक नव्हते आणि ते तसे असते तर आपण एक समजू शकलो असतो, पण ते होते डॉक्टर, ते मास्टर डिग्रीवाले श्रीमंत कुटुंबातले जिहादी होते. आणि असले जिहादी जर भारतात निर्माण होत असतील तर भारतीय लोकांनी सावध झालं पाहिजे. मित्रांनो, ही गजवा हिंदची तयारी आहे हे नीट समजून घ्या. आपण हजारो वर्षापासून झोपलेले आहोत, कारण मुळात अलेक्झांडर आल्यापासून मग हूण आले, शक आले, त्यानंतर मुस्लिम आक्रांता आले आणि मग बाबर आला. असे येत येत सगळे येतच राहिले आणि तुम्ही त्यांना तुमच्या घरात राहण्याची, खाण्याची, झोपण्याची सोय केली. तुम्ही उदारवादी लोक, तुम्ही धर्मनिरपेक्षवादी लोक, तुम्ही सनातनी. तेव्हा जोही आला तो माझा, तो माझा बंधू, ही तुमची भावना. पण तुकाराम महाराज म्हणतात, पिंडीपाशी विंचू गेला तर तो चपलेने मारला पाहिजे. तेव्हा हे तुम्ही कधी शिकाल? तुम्हाला केव्हा कळेल की हळूहळू तुमची तयारी जी चालली आहे ती दिवसेंदिवस धर्मनिरपेक्ष राज्य करण्याची, सगळ्या बंधूंना एकत्र जोडण्याची, मग तो कुठल्याही धर्माचा असो, पण ते तुम्हाला तसं समजत नाही. मुळात त्यांना तुम्ही नको आहात, त्यांच्या धर्माने तसं सांगितलेलं आहे, पण ते तुम्हाला समजून घ्यायचं नाही. कारण मग तुम्हाला राजकारण करायचं आहे, तुम्हाला धर्मनिरपेक्ष राहायचं आहे, तुम्हाला समाजामध्ये प्रतिष्ठा मिळवायची आहे. मग जर त्यांच्या विरोधात काही बोललं, तशी काही कृत्य केलं, तुमची समाजात काय किंमत राहील? तेव्हा हा देश लवकरच इराण इराकसारखा बहुसंख्य मुस्लिम देश झाला. त्या ठिकाणी सगळे अधिकार मुस्लिमांकडे गेले आणि ते ह्या देशाच्या प्रमुख पदावर जाऊन बसले तरी तुमची हरकत नाही. आणि मग एक दिवस ते तुम्हाला जाळीदार टोपी घालतील, तुम्हाला दाढी वाढवायला लावतील आणि अर्धी पॅन्ट घालून तुम्हाला अल्ला अल्ला करायला लावतील. त्याची तुमची तयारी आहे एक असं एकंदर दिसतं. तेव्हा मित्र, जागे व्हा, सावध व्हा आणि कामाला लागा. खरं तर जे बॉम्बस्फोट घडवले ते doctor Adil, doctor Umar, doctor Shaheen हे सगळे काश्मीरी लोक होते आणि त्यांनी तो घडवला दिल्लीमध्ये. भारतात अनेक ठिकाणी काश्मीरी तरुण वेगवेगळ्या कॉलेजला शिक्षणासाठी येतात, नोकऱ्या करतात, त्याला तुम्ही सन्मानाने वागवता. तुमच्या डोक्यात कधीच येत नाही हे लोक जिहादी असतील, पण ते एक दिवस जिहादी निघतात आणि तुमच्या लोकांचे बॉम्बस्फोट घडून खून करतात. पण तरीही तुम्ही 4 दिवस चर्चा करून 5वी दिवस ती गोष्ट विसरून जाते. तुम्हाला जागवण्यासाठी हा देश गजवा हिंदच्या रस्त्याला निघाला. आज मुस्लिम हे फक्त पूर्वी 14-15% होते, आज 20% असतील, पण तरीही त्यांचे नेते आमचा मुख्यमंत्री का नको, आमचा पंतप्रधान का नको ही भाषा वापरू लागली. तेव्हा त्यावरून तुम्ही समजून घ्या की हे चाललं काय. आणि तुम्हाला जागे करण्यासाठी मुळात त्यांच्या ज्या संघटना आहेत, Tehreek Taliban, Al Qaeda, Jaish e Mohammed, TTP, Hamas, Boko Haram यांचे अर्थही तुम्हाला नीट कळत नाही आणि ते काय करत आहेत, त्यांची काय चळवळ चालली आहे, त्यांचं काय कृत्य आहे हेही तुम्हाला समजून घ्यायचं नाही. आणि तुम्हाला समजून घेण्यासाठी, तुम्हाला जागे करण्यासाठी आजकाल व्हिडिओद्वारे ex Muslim Sahil Abdullah, Salim Wastik, Adam Smith, Ehsan Sameer, Pushpen Kulshreshtha रात्रंदिवस तुमच्या डोक्यात इस्लामची माहिती देत आहेत. इस्लाम मजहब कसा आहे, त्याच्या कुराणमध्ये काय लिहिलेलं आहे आणि तो तुम्हाला हिंदूंना किंवा इतर धर्मियाला, मग ते ख्रिश्चन असतील, बौद्ध असतील, जैन असतील, शीख असतील आणि ह्या देशातले हिंदूमध्ये गणलेले पण ते स्वतःला न मानणारे असे दलित असतील, त्यांना ती काय भाषेत त्यांच्या दृष्टीने तुमची काय किंमत आहे ते तुम्हाला सांगतात. ते तुम्हाला तट्टी म्हणतात, ते तुम्हाला शौच म्हणतात, पण तरीही तुम्ही जागे व्हायला तयार नाही. तेव्हा मित्र हो, तुम्ही कधी जागे व्हाल? कारण मुळात इस्लाम हा शांतीचा मजहब आहे, ती शांतीची पाठशाळा आहे आणि असे शांतीवाले लोक तुमच्या देशामध्ये, तुमच्या शहरामध्ये बॉम्बस्फोट घडवत आहेत आणि तरी ते त्यांना शांतीचा दूत म्हणतात. आणि तुमचे नेते, विशेष म्हणजे धर्मनिरपेक्ष म्हणणारे नेते मात्र त्यांच्या गळ्यात गळे घालतात आणि त्यांच्यामध्ये कोणी फाशीवर गेलं की ते नकासरू ढाळतात आणि मला झोप आली नाही असे एक पक्षाच्या प्रमुख नेतेही म्हणतात. तेव्हा हे तुम्हाला नीट समजत नसेल असं म्हणता येणार नाही, पण तुम्ही अजून झोपेत आहात. तुम्ही लवकर जागे व्हावा एवढीच विनंती. कारण जी इस्लामी सोच आहे ती तुम्हाला लवकर कळो असं वाटतं. मुळात बॉम्बस्फोट घडवत असताना ते काँग्रेसच्या काळातही घडली आणि BJPच्या काळात त्याचं प्रमाण कमी झालं, पण तरी ते घडलं. कुणाचंही राज्य येवो, हे होतच राहणार आणि जगभर हे चालू आहे. मग ते अमेरिका असेल, फ्रान्स असेल, जर्मनी असेल, इटली असेल किंवा त्यांच्या स्वतःच्या देशातसुद्धा असेल, पण तरी ते चालू राहील आणि ते त्यांना चालू ठेवायचं आहे. कारण सगळं जग इस्लाममय झालं पाहिजे, सगळ्या जगाने इस्लाम धर्म स्वीकारला पाहिजे, अल्लाशिवाय कुणाची प्रार्थना करता कामा नये असं त्यांचं तत्व आहे. आणि त्यांचा अल्ला ते सांगतो, त्यांचे मोहम्मद साहेबी ते सांगतात आणि त्यांचं कुराणी ते सांगतं. तेव्हा मग ते जे सांगतात ते तुम्हाला मान्य आहे का? आणि जर मान्य नसेल तर तुम्ही उभे राहणार आहात का? हे लवकरात लवकर ठरवण्याची ही वेळ आलेली आहे. वेळ खूप निघून गेलेली आहे आणि पुढे अजून ती निघून जाईल. जेव्हा अशी वेळ येईल तेव्हा तुमच्या हातात काही राहणार नाही. तेव्हा आजच जागे व्हा, एवढीच विनंती. नमस्कार.